गाडी तुम्ही एकदम स्लो चालवा, हळू चालवा. आणि असं काही इथं काही असं म्हणजे काही लोकांचं समज आहे भुताटकी असं असं. नमस्कार मित्रांनो, welcome to my channel GaneshBhai 97. मित्रांनो, रात्रीच्या एक सेकंद तुम्हाला दाखवतो मी. 11 वाजल्यात. मी आता आहे नवले ब्रिजला. मित्रांनो, आपण आता एका नवीन विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. रात्रीच्या 11 वाजलेले आहेत. तुम्ही माझ्या मागं पाहत आहे, हा national highway Mumbai Bangalore, Pune Bangalore हा रस्ता आहे. मी आज मुद्दाम हा व्हिडिओ शूट करतोय तो ह्याच्यासाठी की आता इथं नेहमी इथं अपघात होतात, नेहमी अपघात होतात इथं. तर आता मी बऱ्याच वेळा इथं नोटीस केलं, इथं अपघात का होतात. बऱ्याच लोकांचं असंही म्हणणं आहे, म्हणजे असे लोक आपण बऱ्याच वेळा इथं किती वेळा आपण आता पुण्यामध्ये इथं थोड्या वेळेस अपघात झालेले आहेत बरेच ह्याच्यामध्ये, म्हणजे आपण असा विचार करू शकत नाही. भरपूर अपघात झाले आता, भरपूर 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 अपघात झालेले इथं ह्या रोडला. म्हणजे ज्यावेळेस आपण साताऱ्यावरून येतो, घाट क्रॉस केल्यानंतर ज्यावेळेस आपण खाडीपूल क्रॉस केल्यानंतर ज्यावेळेस नरे आंबेगावच्या आपण तो नरे आंबेगाव आपण क्रॉस करतो तेव्हा त्या ठिकाणीच भरपूर अपघात झालेले आहेत. अपघाताची कारणं पण बरीच आहेत. आपण बरेच कारणं बघितलेले आहेत आतमध्ये, भरपूर कारणं आपण बघितले. काही लोक म्हणतात त्या जागेमध्ये दोष आहे, काय म्हणतात भूताटके आहे, बरेच काही गोष्टी. पण आता किती लोकांचा याचा विश्वास आहे किंवा किती लोकांचा नाही हे मला पण माहित नाहीये. कारण आत्ताच्या ह्या काळामध्ये आपण विश्वास ठेवायचा का नाही हे आपण स्वतः ठरवायचं. हे बघा, तर मी याच्यावरती असा अभ्यास भरपूर केला या गोष्टीवरती. जे बऱ्याच वेळा मी त्या रोडनी आलो सुद्धा गेलेलो आहे, असा अनुभव पण घेतलेला आहे बराच त्या रोडला. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर अपघाताची कारणं जर आपण एक विचार केला, आपण ज्यावेळेस नवीन बोगदा क्रॉस करतो, भयंकर उतार आहे बोगद्याच्या खाली, भयंकर म्हणजे पूर्ण उतार चालू होतो आणि गाड्या तिथं मी बरेच व्हिडिओ पण टाकले. 60चं स्पीड आहे, 60च्या स्पीडच्या वर गेल्यानंतर तुम्हाला 2000 रुपयाचा दंडही पडतो तुम्हाला इथं.
ज्यावेळेस ओव्हर स्पीड लिमिट झाल्यानंतर, तर ते ह्याच्यासाठीच ठेवलेलं आहे ओव्हर स्पीडचं, की तुम्ही हळू जावा. जर तुम्ही हळू जर असेल ना तर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि ट्रकवाले काय करतात, तर गाड्या न्यूट्रल चालवतात, असं मी बऱ्याच वेळा नोटीस पण केलं. जे मोठे हेवी ट्रकवाले आहेत ते गाडी न्यूट्रल चालवतात. एवढं उतार असल्यामुळं गाडी कंट्रोल होत नाही आणि अपघात होतात. आणि दुसरी कारण अजून असे आहेत की मी जे कारवाले बघितल्यात, तर कारवाले पण काय करतात, समजा ट्रकवाले जरी चालला असेल तरी कट मारतात ट्रकवाल्यांना. कट मारल्यामुळं ट्रकवाल्याचं बॅलन्स चुकतं आणि ऍक्सिडेंट अपघात होतात. असं बऱ्याच वेळा झालेलं आहे ह्या गोष्टी आणि पाहितलेलं आहे आपण, news मध्ये बघितलेलं आहे आपण, काही व्हिडिओ मध्ये बघितलंय. आणि मी याच्यावरती अभ्यास केलेला आहे, बराच मी अभ्यास केला ह्या इथं. फार उतार आहे गाडी, आपण बाईकवाला जरी असेल तरी बाईकवालाही 90, 100, 120 स्पीडने चालतो. कारवाला पण तेवढ्या स्पीडने, त्याच्यापेक्षा जास्त स्पीडने कारवाला पण असतो. ट्रकवाल्याचं 40 स्पीड आहे तर ट्रकवाला 80 80 70 स्पीडने चालतो. कधी काही यावाले न्यूट्रल मध्ये चालतात, त्यामुळं भयंकर अपघात होतात. आणि पुढे आल्यानंतर काय होतं, काही ट्रकवाले आहेत ना, काही ट्रकवाले इंजन गरम झाल्यामुळे पुढे थांबतात. ते आता जसे माझ्या पाठीमागे बघता तुम्ही, जे थांबलेले आहेत, कधी कंट्रोल नाही गाडी झाली तर मागून ट्रक लावून धडकतात. समजा आता एखादा पुढं आल्यानंतर नवले ब्रिजच्या तिथं आपण हायवे लागतो, म्हणजे नरे गावातून आपण बाहेर आल्यानंतर सर्व्हिस रोडवरून काही बाईकवाले, कारवाले असे हायवेला लागतात. त्यामुळे जर ते पण कारण आहे की ज्यावेळेस तुम्ही हायवेला लागताय तर त्यावेळेस तुम्ही पाठीमागे बघा की गाडी किती स्पीडने येते, काय येते. त्यावेळेस पण कधी कधी कार अचानक थांबतात ट्रकवाले आणि मागे कारवाले जोरात असतात, मग कारवाला ह्याला धडकतो, त्याला धडकतो, असे होऊन बरेच अपघात होतात. फक्त मित्रांनो, अपघाताची कारण जर शोधली तर भयंकर उतार आहे इथं. गाडी तुम्ही एकदम स्लो चालवा, हळू चालवा. आणि असं काही इथं काही असं म्हणजे काही लोकांचं समज आहे भुताटकी असं असं काही नाहीये. फक्त तुम्ही गाड्या व्यवस्थित चालवा, स्लो चालवा. आता मी त्याच ठिकाणी आहे आणि हा व्हिडिओ मुद्दाम मी टाकत आहे त्यासाठी, आणि मी हे कारण इथून शोधून काढलेले आहेत. कारण बऱ्याच वेळा मी इथून आलेलो पण आहे आणि गेलेलो पण आहे. उताराने मी कार पण घेऊन आलेलो आहे, बाईक पण घेऊन आलेलो आहे मी या उताराने. किती स्पीड असतं आणि किती न्यूट्रल केल्यानंतर गाडी म्हणजे आपल्या हातातच राहत नाही गाडी चालवायची, एवढं स्पीड असतं गाडीचं. तर मित्रांनो, मला एकच सांगणं आहे की तुम्हाला जर अपघातापासून वाचायचं असेल तर गाडी फक्त स्लो चालवा, काही होणार नाही. व्यवस्थित चालवा, हळू चालवा गाडी, दारू पिऊन गाडी चालवू नका.
आणि एकदम स्लो मध्ये गाडी घ्या, व्यवस्थित घरी जावा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you, good night. मित्रांनो, हे पहा किती फास्ट गाड्या येतात वरून. हा ट्रकवाला एकदम स्लो आहे. बघा, जाताच पण गाड्या किती फास्ट जातात. आता काही गाड्या स्लो येतात, काही गाड्या फास्ट येतात. खूप म्हणजे अपघाताचं कारण हेच आहे, तुम्ही गाडी हळू चालवा, अपघात होणार नाही. ट्रकवाला बघा, भयंकर उतार आहे, उतारामुळेच इथं अपघात जास्त होतात. मग गाडी हळू चालवा, सावकाश चालवा आणि सुरक्षित घरी पोहोचा.